नमस्कार मित्रांनो, Gavkariच्या Digital प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुका झाल्या, शपथविधी झाली, खातेवाटपही झालं, काल बंगल्यांचंही वाटप झालं मंत्र्यांना. परंतु या सर्व घडामोडीमध्ये महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन झालं नागपूरचं, नवीन सरकारचं. परंतु निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये दोन मुद्दे गाजत आहेत सध्या खूप. एक परभणीचा सोमनाथ सूर्यवंशी यांचं कोठडीतील मृत्यू प्रकरण आणि दुसरं बीड जिल्ह्यातील केज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा हत्याकांड. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा आज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख जे आहेत तर त्यांचं खून प्रकरण आणि धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी वाल्मिक कराड यांच्यावर आपण बोलणार आहोत. म्हणजे वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख हे हत्याकांड पाच सहा मिनिटाच्या एपिसोडमध्ये बसण्यासारखं किंवा मांडण्यासारखं नाही आहे. तर आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमधून यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. प्रथम वाल्मिक कराड यांच्यासारख्या ज्या वृत्ती आहेत की ज्या राजकारण्यांनी त्यांना पाळलेलं असतं, पोसलेलं असतं आणि आपल्या राजकारणासाठी अशा अनेक वाल्मिकांचा अशा अनेक वाल्मिकांचा मी जबाबदारीने बोलतो, अशा अनेक वाल्मिकांचा वाल्या राजकारणी लोक करतात. वाल्या करतात म्हणजे कसं की आपण वाल्याचा वाल्मिक झालेला ऐकलंय आपण, पण वाल्मिकाचा वाल्या कसा होतो तर हे वाल्मिक कराड प्रकरण परळीचं. त्याच्यामध्ये जेव्हा एखादा राजकीय नेता, मंत्री, खासदार, आमदार आपले इतर कामं की जे असंवैधानिक असतात, जिथे धमक्या द्यायच्या असतात, कुठं मारामारी करायची असते, कुठं लोकांना दहशत निर्माण करायची असते, तर राजकारणामध्ये आपण काय महाशब्द ऐकतो, साम दाम दंड भेद. तर साम दाम हे तर आपण पाहतो, दंड भेद. तर ही मसल पॉवर जी आहे, तर ही मसल पॉवर प्रत्येक राजकारण्याला आपल्याकडे ठेवा ठेवावी किंवा हवी अशी वाटत असते. आणि तो प्रत्येक राजकीय माणूस थोड्या बहुत प्रमाणात, छोट्या मोठ्या प्रमाणात ही अशी मसल पॉवरची माणसं आपल्या अवतीभोवती म्हणा किंवा मग अप्रत्यक्ष कुठेतरी ते ठेवत असतात आणि जेव्हा जेव्हा या लोकांचं काम पडतं तेव्हा तेव्हा ते या लोकांना वापरतात. तर अशा प्रकारे मग आपला सांगायचा मुद्दा असा आहे की वाल्मिक कराड किंवा संतोष देशमुखांचं जे हत्याकांड झाले ते अतिशय चुकीचं, अतिशय निंदनीय, निषेधार्ह आहे.
त्याला शब्द नाही या हत्याकांड. आणि त्याच्यामध्ये ज्या वीस वर्ष, बावीस वर्ष, पंचवीस वर्ष वयाचे जे आरोपी आहेत की ज्यांचं वय काहीच नाही आहे, की ज्यांचं करिअरचं वय आहे, अशा मुलांना वापरून घेऊन हे जे घडवण्यात आलेलं आहे तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु आपल्याला या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी जायला हवं. एक खूप रंजक एक सूत्र आहे. एक मानसशास्त्रज्ञ होते सिगमंड फ्राईड, सगळ्यांनी ऐकलं असावं. तर त्या सिगमंड फ्राईडचा असा एक सिद्धांत होता की हे होतं कसं राजकारणामध्ये की गुंड, मग गुंड मग जमते त्यांची झुंड, झुंड जमते, गुंडांची झुंड होते. मग झुंड जमा झाली की ती झुंड काय करते, फंड मागते, फंड. आणि तो फंड आला की त्यात त्या तो या फंडाच्या वाटणेवरून ते फंड आल्यानंतर पुन्हा बंड होतं. तर असं हे गुंड, झुंड, बंड, फंड आणि बंड असं हे सूत्र आहे. आणि हे राजकारणामध्ये खूप पाहायला भेटतं की बंडाचं कारण जे असतं म्हणजे अगोदर गुंड निर्माण होतात, मग त्यांची झुंड होते आणि त्या झुंडीच्या माध्यमातून ते फंड जमा करतात आणि मग त्या फंडातून बंड होतं. आणि ही सगळं हे सत्तेचं जे राजकारण आहे याला हे मॅच होतं. तर असे अनेक वाल्मिक कराड राजकारणी लोक पाळतात, कधी ते लोक मर्यादित राहतात, राजकारणाच्या इशाऱ्यावर चालतात, आणि कधी वाल्मिक कराडांसारखे लोक हे भस्मासूर होतात की काय अशी पण कुठंतरी शंका यायला वाटते की वाल्मिक कराडांचं मागील काही वर्षात इतकं प्रस्थ वाढलेलं आहे की अनेक जण असं म्हणतात की ते धनंजय मुंडेंनाही जड झालेत की काय अशी परिस्थिती आहे. तर आपण या सगळ्या गोष्टींचा अभ्यासात्मक, सामाजिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या, बीडच्या सर्व अंगांनी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच चर्चा करू. धन्यवाद.